मंदिरं बांधलेली आहेत, हे कसे बांधले असतील हे?
ते रात्र सहा महिन्याची रात्र होती.
हं.
त्या दैताईनं सहा महिन्यात अ, बांधलेले होते किल्ले जागोजाग. माहूरचा कुठला कुठला कुठले. सहा महिन्याची आमची आजी म्हणत होती.
हं.
शंभर वर्षाची आजी आमची होऊन मेली. ती आजीने सांगितलेलं आम्हाला.
की मोठमोठे राक्षस होते त्या काळात.
राक्षस होते.
म्हणजे किल्ले विले तुमच्या मते?
भोर बिवर ते भोर भोर राहीत.
हं.
काहाचे देवीचे काहाचे.
हं.
ते आमच्या आजीने सांगायचे, सहा महिन्याच्या रात्रच बांधलेले होते किल्ले.
बर बर. आजी, तुम्ही कोण्या गावच्या?
आम्ही येळेगाच्या हो.
म्हणजे नांदेड बसल्या?
हो.
अच्छा, मी पण ते नांदेडचाच हो.
नांदेडची वा?
हं.
खरंय.
हं.
बरोबर आहे. असे किल्ले म्हणजे असे दगडायचे मोठमोठे देव होते असे भिंतीलाच दगडायला.
हं. हं.
त्याला असे देव होते.
हं.
आमच्या मायच्या बापाच्या घराच्या अशा जवळच होते ते भाऊ.
हं.
ते असे मग पाडून नेले लोकांना दत्तात्रेयाला बांधायला.
कोण कोणत्या दत्तात्रय मंदिर?
अं, तळणीला.
तळणीचं.
हा.
अच्छा.
तळणीच्या.
तुम्ही आतापर्यंत कुठं, आता कुठं चालल्या मावशी?
आता आम्ही तशी अं, काय याचं नाव आहे हो? नाही हो.
वारीमध्ये आल्या?
हा, वारीत आलेलो हा.
पंढरपूरच्या वारीत आल्या?
पंढरपूरच्या वारीत आलेलो आम्ही.
हं, आतापर्यंत कुठं कुठे गेल्या?
आता काय देव झाला, आळंदी झाली.
हा. हं.
अं, पुन्हा
मग?
सीता कोणते हो बापा, आता नाव आमचे हा, सासवड. सासवड मध्ये मुक्काम आहे आमचा.
बर, तुम्हाला हे किल्ला बघून काय वाटलं?
चांगलं वाटलं.
हं, कसं वाटलं परिसर वगैरे काय?
लय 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 चांगलं. आमच्या आजीनं पाहिला होता म्हणजे आम्हाला खाण्यात आला.
हा.
हा, आमच्या आजीनं सांगा तर आम्हाला वाटतं आम्हाला काही घडणार आहे.
हा. हा.
मात्र ते म्हणले तुम्हाला घडेल तुमच्या दैवात असलं तर.
हा.
तर घडलं आमच्या दैवात.
म्हणजे तुम्ही पहिली बार अशा कुठल्या तरी किल्ल्यावर आल्या की ह्याच्या अगोदर कुठे किल्ले फिरले होते?
नाही, आम्ही माहूरच्या किल्ल्याला.
माहूरच्या गडावर गेलता, बरोबर.
हा, माहूरच्या गडावर गेलो.
बाकी दुसरे कुठले किल्ले बघितले नाही आतापर्यंत?
दुसरे दुसरे ग- नाही.
हा.
औंढ्याचे किल्ले ग- ब- अशी पाहिले म्हणजे जवळ खालीच हात, एवढी उंची नाही तर.
हा. हा हा.
उंची नाही तर एवढे.
किल्ले बघितल्यावर तुम्हाला कोणाची आठवण येते?
शिवाजी देवाची माय अशी.
छत्रपती शिवाजी महाराज.
हा, शिवाजी महाराजाची.
या किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे.
हा, बर.
हो, जन्म झालेला आहे. हो.
या किल्ल्यावर कोणाचा जन्म झालेला आता एकदा लक्षात ठेवा.
हो.
कोणाचा?
शिवाजी महाराजाचा.
छत्रपती संभाजी महाराज.
मुलांचा.
मुलांचा.
चला भेटा मग आजी, तर भेटूया. रामकृष्ण हरी.